नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी प्रीती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या व्हिडिओमध्ये. चला तर मग दिवसाची छान
तर चला तर मग संडे स्पेशल अशी चिकन बिर्याणी बनवूया. इथं मी पूर्वतयारी करून घेतली. आता तेलामध्ये छान असा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट टाकायची. ह्याने रशाला, पिवळ्या रशाला चव अगदी भारी येते आणि ज्याला सर्दी वगैरे झाली असेल त्याला प्यायला दिल्यावर खूपच छान. तर इथं मी चांगला असं परतून घेतलं लसण अद्रकची पेस्ट. त्यामध्ये मी आता मॅग्नेट केलेलं चिकन टाकणार आहे. हळद मीठ लावलं होतं त्याला आणि तेलावरही चिकन शिजतं, खूप असं मस्त लागतं तेलावर शिजलेलं. पण ज्याला सूप पाहिजे असेल तर तुम्ही पाणी ॲड करून 2 शिट्ट्या घेऊ शकता. छान अशी कोथिंबीर टाकली आणि मी कुकर लावून दिला. तर आता बिर्याणी भाताची आपण तयारी करू. त्याच कुकरमध्ये मी तेल टाकलं. नंतर जे काही खडे मसाले अवेलेबल असतील ते टाकायचे. त्यानंतर मी इथं सिल्की कोलम हा राईस वापरलेला आहे. खूप छान ह्याचा भात होतो, मोकळा मोकळा होतो, अजिबातही चिकट होत नाही. पण ह्याचा पाण्याचं प्रमाण थोडंसं बरोबर टाकलं की खूप मस्त असा भात होतो. त्यामध्ये मी बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. व्हिडिओच्या नादात माझा बिर्याणी मसाला खाली सांडला. लिंबू पिळून घ्यायचं आणि अडीच वाट्या तांदूळ असेल तर तुम्ही अडीच वाट्याही पाणी टाकू शकता, पण मी इथं थोडंसं अर्धी वाटी जास्त टाकलेलं आहे. इथं आपला पिवळा रस्सा कसा मस्त दिसतोय पहा. तर आता छान असा मोकळा भात शिजून घेतला. त्यानंतर मी इथं पातेलं घेतलं मोठं, त्यामध्ये तेल टाकलं, जिरे टाकले आणि आता छान असा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि इथं मी वाटणाची तयार करत होते. तर मला थोडंसं सुक्कं बनवायचं होतं आणि बिर्याणीला जर हे वाटण टाकलं तर अप्रतिम अशी टेस्ट येते बिर्याणीला. तर मी इथं कांदा छान असा परतून घेतला. त्यामध्ये टॅमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर यांचं सगळं वाटण टाकलं. तर मी आता इथं जो आपण वाटण परतून घेणार आहे त्यामध्ये थोडेसे हरभरे टाकले आणि लसूण, कांदा, खोबरं याचं वाटण आणि त्यामध्ये थोडंसं हरभरे असे टाकायचे आणि छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आता इथं छान असं लसूण अद्रकची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट छान अशी परतली की त्यामध्ये आपण आपल्या घरचा मसाला, बिर्याणी मसाला आणि थोडंसं धने पावडर आणि जे काही चिकन टाकणार आहे ते आपण टाकायचं. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडंसं दही ॲड करायचं. दह्याने टेस्ट बिर्याणीला चांगली येते. दही ॲड करताना गॅस कमी ठेवायचा आणि कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं. माझ्या पद्धतीनं नक्की बिर्याणी बघून पहा, खूप अशी झटपट तयार होते तर खूप आणि टेस्टी तर त्याहून छान लागते. हॉटेलपेक्षा मला माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते. तर खूप मस्त अशी बिर्याणी आपली तयार होते. इथं पहा वाटण पण छान असं परतून झालं आहे, त्याला तेल सुटलेलं आहे. त्यातलं निम्मं वाटण मी बिर्याणीला टाकते, म्हणजे छान अशी मसालेदार आपली बिर्याणी तयार होते. सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यामध्ये मी मोकळा सुटसुटीत झालेला असा राईस टाकून घेतला, मीठ टाकलं आणि सगळं असं मिक्स झाल्यानंतर पहा आपली बिर्याणी काय मस्त अशी दिसत आहे. कोथिंबीर टाकायची, वरून पुदिना टाकायचा जर तुमच्याकडे असला तर अशी मस्त बिर्याणी या खायला. मग सगळे कशी झाली ती नक्की सांगा आणि ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप मस्त अशी बिर्याणी होते. तर सगळं जेवण वगैरे आमचं आवरलं. त्यानंतर आम्ही हा शो बघत बसलो. तर खूप छान शो आहे, मस्त आहे, लाफ्टर शेफ म्हणून. पहा इथं वेदांत कसा मस्ती करतोय ते, त्याला पण हा शो खूप आवडतो. तर शो झाल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला आणि नंतर टी टाईम झाला, मस्त असा चहा बनवला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठेव ठेव खाली ठेव.
धन्यवाद.